गुरुर्ब्रह्मा गुरुर्विष्णू गुरुर्देवो महेश्वरा गुरुर्साक्षात् परब्रह्म तस्मै श्री गुरुवे नमः.
वक्रतुंड महाकाय सूर्यकोटि समप्रभ निर्विघ्नं कुरु मे देव सर्वकार्येषु सर्वदा. गुरुर्ब्रह्मा गुरुर्विष्णु गुरुर्देवो महेश्वरा गुरुः साक्षात् परब्रह्म तस्मै श्री गुरवे नमः. मृत्युंजयाय रुद्राय नीलकंठाय शंभवे अमृतेशाय शर्वाय महादेवाय ते नमः. सर्वस्वरूपे सर्वेशे सर्वशक्ति समन्विते भयभ्यस्त्राहिनो देवी दुर्गे देवी नमोस्तुते. सच्चिदानंद रूपाय विश्वोत्पत्त्यादिहेतवे तापत्रय विनाशाय श्रीकृष्णाय वयं नमः. चतुर्भुजे चंद्रकलावतंसे कुचोन्नते कुंकुमरागशोणे पुंड्रेक्षुपाशांकुशपुष्पबाण हस्ते नमस्ते जगदेकमाता. Shri Swami Samarth. श्री माता. अनेक प्रकारच्या धर्मग्रंथांचा अभ्यास करत असता असता एक गोष्ट आपल्या सर्वांच्या लक्षात येते, कशी तर पूर्व काळामध्ये ज्यावेळेस अनंत कोटी ब्रह्मांड रचण्याची इच्छा परांबिकेच्या मनामध्ये प्रकट झाली, त्यावेळेस या अनंत कोटी ब्रह्मांडामध्ये जलमय सर्व सृष्टी असताना, कारण प्रथमतः पंचमहाभूतांची निर्मिती झाली, त्यावेळेस वटपत्रावर आदिनारायण शयन करत होते, असा आपण गुरुचरित्रातही उल्लेख वाचतो. त्या आदिनारायणांच्या नाभिकमलापासून भगवान ब्रह्मदेवांचं प्राकट्य होतं आणि ब्रह्मदेवांना तप तप असा शब्द ज्यावेळेस स्पंदनातून श्रुत होतो त्यावेळेस तपाचरण करता करता नेमकं माझं कार्य काय हा प्रश्न देवा ते श्री नारायणांना विचारतात. त्यावेळेस महाविष्णू त्यांना सांगतात की सृष्टी रचना करणं हे तुमचं प्रमुख कार्य आहे. आता सृष्टी काय, रचना काय, कार्य काय ह्या गोष्टींची ज्यांना ओळख नाही अशा संभ्रमित अवस्थेमध्ये ब्रह्मदेव भगवान विष्णूंकडनंच मदतीची याचना करतात आणि त्यावेळेस भगवान नारायण त्यांना चार भेट म्हणून चतुर्वेद प्रदान करतात आणि सांगतात की याच पद्धतीने आरशावत म्हणजे दर्पणासारखा बघत या पूर्ण सृष्टीची निर्मिती वेदांच्या आधारावर कर. तोच आदेश शिरसावंद मानून प्रत्येक ब्रह्मांडातले ब्रह्मदेव हे आपापल्या ब्रह्मांडातल्या सृष्टीचा रचनेचा आरंभ करतात.
परंतु या वेदांचं नेमकं गुह्य ज्ञान काय आहे हे समजून घेण्यासाठी मोठे मोठे देवता सुद्धा हतबल होतात. मग आपल्यासारख्या साधारण जनतेचं काय, ज्यांना सृष्टीचं दर्पण म्हटलं गेलं त्या वेदांच्याच मार्गाचा अवलंब करून ज्यावेळेस श्री गुरूंच्या आदेशाने आपण आध्यात्मिक वाटचाल करतो त्यावेळेस आपला प्रपंचही सुखकर होतो आणि आध्यात्मिक वाटचालीचा जो अंतिम टप्पा असतो परमेश्वराची प्राप्ती, ती सुद्धा आपल्याला सुलभ होते. मग या नेमका वेदांचा अर्थ तरी कसा असेल, याचा अन्वयार्थ काय, याचं मर्म काय, या अशा अवस्थेमध्ये असताना अठ्ठावीसाव्या द्वापरामध्ये स्वतः नारायणच भगवान वेदव्यासांच्या रूपात अवतरित झालेत आणि त्यांनी संपूर्ण वेद हे अठरा महापुराण आणि अठरा उपपुराण यांच्या साह्याने जनसामान्यांकडे मांडलेत. परंतु हे सर्व इतिहास, महाकाव्य, पुराणादी सर्व होऊन सुद्धा त्यांच्या मनामध्ये एक शल्य राहिलं होतं, काहीतरी राहिलं माझ्या हातून, काहीतरी करायचं आहे, मनशांती मिळत नव्हती. त्यामुळे त्यावेळेस भगवान नारदांचं आगमन वेदव्यासांच्या कुटीत होतं आणि आल्यानंतर वेदव्यासांची नेमकी काय व्यथा आहे ती जेव्हा महर्षी नारदांना कळते त्यावेळेस ते त्यांच्यावर उपाय सांगतात की तू भगवंतांच्या नामांबद्दलचं, भगवंतांच्या महिमेचं वर्णन करणारं एखादं काव्य रच, एखादं पुराण रच. आणि त्यावेळेस महर्षी वेदव्यास नारदांच्या प्रेरणेनुसार गणपतींच्या साहाय्याने बारा स्कंधांचं आणि अठरा हजार श्लोकांचं जे महापुराण रचतात त्यांनाच म्हटलं जातं श्रीमद भागवत महापुराण. की जे भागवत महापुराण मनन, चिंतन, पठन केल्याने व्यक्तीच्या नेमक्या जीवनातल्या कन्सेप्ट क्लिअर होतात. ज्या भागवताच्या पठणाने पितृदोषापासून, शापापासून अनेक प्रकारचे तळतळाटादी सर्व गोष्टींची निर्मुक्तता मिळते. ज्या भागवतांच्या पठणाने आपल्या पूर्वजांचा उद्धार होतो, आपल्याला मनशांती मिळते, ते भागवत करण्याचं सद्भाग्य येत्या सत्तावीस जून दोन हजार पंचवीस ते चार जुलै दोन हजार पंचवीस या कालावधीमध्ये जिथं हे श्रीमद भागवत प्रमाणात घडलं, ज्या ठिकाणी आज सुद्धा भगवान श्रीकृष्णांच्या अस्तित्वाची स्पंदनं जाणवतात, ज्या ठिकाणी आज सुद्धा सद्भक्त समर्पित भावनेने जेव्हा भगवंताची भक्ती करतो त्याला त्या भगवंताच्या अस्तित्वाची जाणीव होते, ते क्षेत्र म्हणजे गोकुळ, मथुरा, बरसाना, गोवर्धन, वृंदावन या परिसराच्याच मधोमध असणारं क्षेत्र म्हणजे गोवर्धन.
त्या पवित्र क्षेत्रामध्ये त्या गोवर्धनाच्याच पायथ्याशी श्रीमद भागवत पारायण करण्याची सुसंधी आपल्या सर्वांना मिळत आहे. म्हणूनच आपण सर्व या कालावधीमध्ये एकत्रित होत आहोत श्रीमद भागवत ग्रंथाच्या पारायणासाठी. मग आत्ता आपण थोड्या वेळापूर्वी विचार केला की भागवताच्या पठणाने पितृदोष निवारण होतो. मग प्रत्येक ग्रंथामध्ये पितृदोष निवारण करण्याचं कमी अधिक प्रमाणामध्ये सामर्थ्य आहेच, परंतु भागवतालाच फक्त पितृदोष निवारणाची अंतिम मात्रा म्हटली गेलेली आहे, अंतिम टप्पा म्हटला गेलेला आहे. असं का बरं? तर पद्मपुराणामध्ये श्रीमद भागवताचं महात्म्य आलेलं आहे आणि त्या महात्म्यात धुंदुकारीची कथा ही आपल्या सर्वांची पितृदोषा बाबतीची कन्सेप्ट क्लिअर करणारी आहे. तर कशी? आत्मदेव नावाचे एक सद्ब्राह्मण त्यांची धुंदुली नावाची धर्मपत्नी हिच्या समवेत होते. आत्मदेव सद्भक्त होते. जेवढे भागवत भक्तांचे आचार आणि गुण आहेत त्या सर्वांनी परिपूर्ण होते. परंतु त्यांची पत्नी जी होती धुंदुली याच्या विपरीत होती. कर्कशा, संसारासक्त आणि प्रमाणापेक्षा अतिस्वार्थी आणि प्रमाणापेक्षा अति अशी नास्तिक वृत्तीची. परंतु तरी सुद्धा यांचा संसार व्यवस्थितरित्या टप्प्याने जात असता असता त्या संसारामध्ये भरपूर सर्व होतं, एक गोष्ट नव्हती, संतान प्राप्ती. म्हणून काही प्रसंगात आत्मदेवांना पौरोहित्यासाठी गावातल्या काही महत्वाच्या ठिकाणी बोलवलं जात नसे. अनेक ठिकाणी त्यांचा थोडा अपमान होत असे. या गोष्टीला उबग येऊन त्यांनी एकदा दीर्घ अशा कर्कश अरण्यात प्रवेश केला आणि तिथे असणाऱ्या जलाशयाच्या काठाशी जाऊन बसलेत. परंतु त्यांचं सद्भाग्य जणू विस्तीर्ण अशा वटवृक्षाखाली एक संन्याशी तिथे आलेले त्यांना दिसले. त्यांनी जाऊन नमस्कार केला, त्यांना आपली व्यथा सांगितली. संन्यासांनी त्यांच्या प्रारब्धात थोडं डोकावलं आणि बघितलं. त्यांना सांगितलं, बाळा, तुला संतान सौख्य नाही, जरी तू हट्टाने मागितली तरी ती संतान तुला सर्वात जास्त दुःखदायक ठरेल. असं ऐकल्यानंतर सुद्धा हट्टाचा अतिरेक करत आणि मी जर मला संतान प्राप्ती नाही झाली तर समोरच्या जलाशयामध्ये जाऊन माझी जीवन यात्रा संपवेल असा धारणेचा जबरदस्त मानस त्यांच्या समोर मांडल्यानंतर त्या संन्यासांनी ना इलाजास्तव त्यांना एक दिव्य फळ अभिमंत्रित करून दिलं आणि घरी जाऊन आपल्या पत्नीला ते भक्षण करायला दे असं सांगितलं. घरी आल्यानंतर आनंदाने ते फळ पत्नीच्या ओटीत टाकून ते नित्यकर्मासाठी निघते झाले. त्या पत्नीने ते फळ बघून जेव्हा इष्टमैत्रिणींशी म्हणजे शेजारणींशी चर्चा सुरू केली त्यावेळेस त्यांनी सांगितलं, मला संतान सौख्य मुळीच आवडत नाही. या नऊ महिन्यांपर्यंत ते संतान गर्भात कोण वाढवेल?
त्याला प्रसूती देत असताना त्या भयंकर वेदना कोण सहन करेल? त्याची सुचिरभूतता पाळण्यासाठी अनेक प्रकारच्या स्वच्छतेकडे कोण जाईल? कडू औषध कोण घेईल? मोठं होत असताना अनेक प्रकारच्या मला काटकसरी कराव्या लागतील. माझं हिच्यात कुठेच मन रमत नाही. मला असं वाटतं की बिना पुत्र सौख्याचं जीवन हे उत्तम आहे. मग शेवटी शेजारचीने सांगितल्याप्रमाणे ते फळ गाईला घालून आणि आपल्या बहिणीशी वार्तालाप करायला घेतला, कारण धुंदुलीची बहीण दरवर्षी प्रसूत होत असे, म्हणून या वर्षी तुझी जेव्हा प्रसूती होईल तुझा पुत्र मला दे, मी तुला कोणत्या ना कोणत्या प्रकारामध्ये धन देईल असं सांगितलं. ठरल्याप्रमाणे बरोबर नऊ महिन्यानंतर धुंदुलीच्या बहिणीचा मुलगा गुप्ततेमध्ये आणून आपला मुलगा म्हणून त्यांनी सांगितला, परंतु त्या फळाच्या प्रतापाने त्यांच्या घरातल्या गाईला सुद्धा गर्भधारणा झाली आणि तिने एक मानवाकृती पुत्र प्रसवला ज्याचे कान गाईसारखे होते, म्हणून त्याचं नाव पडलं गोकर्ण. दिसायला जणू भगवान श्रीकृष्णच की काय असा देखना, प्रभुभक्तीने युक्त, मंद मंद सुगंधाचा, असे वैष्णवांचे पूर्ण गुणधर्म त्या गोकर्णाच्या ठिकाणी होते. त्याच्या विपरीत होता हा धुंदुलीचा पुत्र धुंदुकारी. एकीकडे हा सर्व सदभक्तांच्या गुणांनी युक्त, सर्वांना आवडणारा, सर्वांना मान देणारा, देवपित्रांची भक्ती करणारा, आई वडिलांची सेवा करणारा, याच्या विपरीत धुंदुकारी होता हा थोरा मोठ्यांना पीडा देणारा, आई वडिलांना जणू हाणून मारून वागवणारा, अनेक प्रकारचे कुव्यसन करणारा दुराचारी. या अवस्थेमध्ये असता असता आत्मदेव ब्राह्मण फार कंटाळलेत आणि मग त्यांनी विचारलं, मला त्याच वेळेस संन्यासांनी सांगितलं होतं दुःखप्रद होईल तुला. शेवटी गोकर्णाने त्यांना आत्मबोध केला आणि आत्मदेव ब्राह्मण हे परमेश्वर प्राप्तीसाठी निघते झाले. उरली धुंदुली. त्या धुंदुलीला इतकी प्रतारणा त्या धुंदुकारीकडून झाली की शेवटी तिने विहिरीत आत्महत्या केली. आई आणि वडील पूर्णपणे आपल्याला आदेश देईपर्यंत किंवा त्यांचा देह सोडीपर्यंत मुलाला संन्यास आश्रम ग्रहण करता येत नाही. आत्मदेव निघाले भगवंत प्राप्तीला आणि धुंदुली गेली आत्महत्याद्वारे मृत्युमुखी. त्यामुळे गोकर्ण हे आता भगवंत भक्तीसाठी मुक्त झाले, म्हणून ते भगवंत प्राप्तीसाठी पुढे निघाले. जसे गोकर्ण भगवंत प्राप्तीसाठी आणि अध्यात्मासाठी मुक्त झाले होते, तसाच हा धुंदुकारी सुद्धा व्यभिचाराला मुक्त झाला. म्हणूनच गावात चोऱ्या माऱ्या करायचा, घरातल्या छोट्या छोट्या भांड्यांपासून सर्व विकून त्याने आपल्या सर्व दुरिच्छा पूर्ण केल्या.
शेवटी शेवटी तर पाच वारांगणा सुद्धा आणून घरी ठेवल्यात आणि त्यांचे चोचले भागवण्यासाठी अनेक दुष्कृत्य करू लागला. एकीकडे त्यांचे सर्व इच्छा आकांक्षा पूर्ण करण्यासाठी राजाच्याच दरबारात चोरी केली आणि ते धन वगैरे घेऊन घरी आला. या पाचही वारांगणांनी विचार केला, हा करंटा एवढं सर्व धन चोरून इथपर्यंत आलेला आहे, जर राजाला माहिती पडलं याच्यासह आपल्याला सुद्धा शिक्षा भोगावी लागेल. म्हणून त्या पाचही जणींनी मिळून याचा प्राण घेतला. कशा पद्धतीने भागवतामध्ये हा जर प्रसंग ऐकला तर अंगावर काटा उभा राहतो. दोन जणांनी मिळून त्याच्या गळ्याला फास लावला, ओढला. तो ओढून सुद्धा हा मरेना म्हणून एकीने त्याच्या उरावर बसून ठोसे मारायला सुरुवात केली, तरी जाईना. म्हणून ज्यावेळेस त्याने आ वाचला त्यावेळेस जळते फुललेले निखारे त्याच्या तोंडात सोडले गेले आणि एकीने मुसळाने त्याच्या तोंडापासून घशापर्यंत कोंबले ते. अशा पद्धतीत त्याचं दुर्मरण झालं. दुर्मरण झाल्यानंतर त्याच्या देहाला जमिनीत पुरून इतरत्र टाकून या पाचही वारांगणा सर्व धन घेऊन निघत्या झाल्या. परंतु आयुष्यभर केलेली दुष्कृती आणि अंती सुद्धा इतकं भयंकर मरण मिळाल्यामुळे त्या धुंदुकारीला प्रेतयोनी प्राप्त झाली. त्यामुळे त्या घराच्या परिसरामध्ये जो कोणी व्यक्ती येई त्याला नको अशा यातना त्याच्याकडनं मिळत. ही वार्ता श्रुत होत होत पडली गोकर्णाच्या कानावर. त्याच वेळेस गोकर्णाने गयेचं श्राद्ध केलं आणि ज्या ज्या ठिकाणी तीर्थक्षेत्रावर जाई त्या त्या ठिकाणी आपल्या आई आणि विशेषतः धुंदुकारीच्या उद्धारासाठी तर्पण पिंडदान करत असत. असं करत असता असता पुन्हा त्यांची स्वारी आपल्या स्वतःच्या गावी आली आणि आपल्या जुन्या घरी राहायला जावं म्हणून गोकर्ण त्यांच्या घरी येऊन राहिला. पण रात्री त्याने पाहिलं की कधी घुबड, कधी माकड, कधी विविध प्रकारचे प्राणी अशा पद्धतीने तो धुंदुकारी वेगवेगळे रूप धारण करून भावासमोर येत असे. हे पाहिल्यानंतर याला वाटलं नेमकं काय होत आहे, म्हणून यांनी एक तीर्थ घेतलं, विष्णू मंत्राने अभिमंत्रित केलं आणि धुंदुकारीवर टाकलं. तसा धुंदुकारी स्थिर झाला आणि त्याने बोलायला सुरुवात केली, दादा मी इतक्या भयंकर यातना आता सहन करत आहे की त्या यातनांपासून मला मुक्तता हवी आहे, मी फार तळमळतोय, काय करू? त्यावेळेस सांगितलं, शक्यच नाही, मी तुझ्यासाठी गयेला पिंडदान केलं. असं म्हणतं शास्त्रवचन की गयेच्या ठिकाणी जर तुम्ही शमीच्या पानाचा एवढा जरी पिंड पूर्वजांच्या उद्धारासाठी दिला तरी तुमच्या पूर्वजांचा उद्धार होतो. मी तर गयेला श्राद्ध केलंच, पण जेवढंही पवित्र तीर्थक्षेत्र केली प्रत्येक ठिकाणी तुझ्या नावाने तर्पण आणि श्राद्ध केलेले आहेत.
भागवतामध्ये वाक्य धुंदुक्कारीचं की दादा, असे शेकडो सुद्धा गया श्राद्ध जर तू केले तरी माझा उद्धार होणे शक्य नाही, इतका मी पातकी आहे. मग शेवटी काय करावं म्हणून सांगितलं, घाबरू नकोस, मी तुझ्या उद्धाराचा उपाय करेल. असं म्हटल्यानंतर दुसऱ्या दिवशी गोकर्णाने सर्व गावातल्या विद्वानांची सभा बसवली आणि त्यांच्याकडे हा प्रस्ताव मांडला, माझ्या भावाची उद्धार गती कशाने होईल? सर्वांनी सांगितलं गया श्राद्ध. ते झालं म्हणे. हा म्हणतो शंभर केले तरी माझी उद्धार गती नाही, मग काय करावं? मग एकमेव याचा उपाय आपल्याला सूर्यनारायण सांगू शकतील. विशेष तपस्वी असल्या कारणाने गोकर्णाने भगवान सूर्यनारायणांचा रथ थांबवला तपोबलाने आणि त्यांना विचारलं, माझ्या भावाची उद्धारगती कशी होईल? त्यावेळेस सूर्यनारायणांनी सांगितलं की श्रीमद भागवताच्या मनन, पठन, चिंतन आणि श्रवणाने तुझ्या भावाला उद्धारगती मिळेल. म्हटल्यानंतर लागलीच येत्या शुभमुहूर्तावर भागवताचं आयोजन झालं त्या गावामध्ये. आयोजन झाल्यानंतर विविध प्रकारचे वैष्णव, भगवत भक्त आणि ग्रामस्थ हे सर्व एकत्र जमले. मुख्य व्यासपीठावर स्वतः गोकर्ण बसले आणि त्यांनी भागवत सांगायला सुरुवात केली होती. शास्त्रानुसार तुम्ही ज्यावेळेस कुठलंही पारायण करायला, ग्रंथ वाचायला बसतात, तो जेव्हा अस्खलितपणे आपण म्हणतो, खड्या आवाजामध्ये पठण करतो, तुमच्या आवाजाचा आवाजाची स्पंदनं जितक्या अंतरापर्यंत जातात तेवढ्या अंतराच्या परिसरामधले कुठलीही अशुभ शक्ती मध्ये प्रवेश करत नाही. म्हणून जिथपर्यंत यांचं नाम संकीर्तन जात होतं त्या मंडपाच्या तेवढ्या परिसराच्या बाहेर एक बांबूच्या वृक्षाचं झाड होतं. म्हणून धुंदुकारी हा प्रेत योनी असल्या कारणाने वायुरूप होता आणि बरोबर त्या बांबूच्या झाडाच्या खाली जाऊन घुसला पोकळीमध्ये. सात गाठीचा बांबू होता. रोजचं भागवत झाल्यानंतर आजचं कर्म मी कृष्णार्पण वस्तू करतो असं म्हणून जेव्हा पाणी सोडलं जायचं, एक मोठ्या स्फोटाचा आवाज येऊन त्या बांबूची एक गाठ फुटायची आणि धुंदुकारी वरच्या ठिकाणी यायचा. असं करत करत सात दिवसामध्ये साठ ग्रंथींचं भेदन झालं आणि ज्याचं दुर्मरण निवारण करण्यासाठी शंभर गया श्राद्धही उपयोगी पडणार नव्हते असा धुंदुकारी विष्णू स्वरूपाला प्राप्त झाला. हे महात्म्य भागवताचं आहे. म्हणजेच काय, शंख, चक्र, गदा, पद्म, वनमाला, कौस्तुभमणी, मुकुट असे संपूर्ण विश्वा विष्णूंचं स्वरूप आणि आयुध धारण करून धुंदुकारी समोर आला. पहिला नमस्कार केला त्याने गोकर्णाला. धन्य असा भगवत भक्त की ज्याच्या भागवताने माझा उद्धार झाला. दुसरा नमस्कार केला श्रीमद भागवताला आणि तिसरा नमस्कार केला श्रीमन नारायणांना. या तिघांना नमस्कार केल्यानंतर वैकुंठातून एक दिव्य विमान खाली आलं आणि धुंदुकारी त्या विमानात बसला.
त्यावेळेस गोकर्णाने विचारलं, म्हणजे धुंदुकारीला तुम्ही घेऊन जात आहात, पण भागवत फक्त त्याने एकट्याने नाही, या सर्वांनी ऐकलंय, या सर्वांना घेऊन चला. त्यांनी म्हटलेत नाही, सर्वांनी फक्त भागवत ऐकलं आहे, पठन केलं असेल, परंतु धुंदुकारीने या सात दिवसांपर्यंत उपोषण केलं, एकाग्रतेने भागवत श्रवण केलं, त्याचं मनन चिंतन केलं, त्यामुळे त्याला या भागवतांचं संपूर्ण पुण्य आणि श्रेय मिळालं आणि विष्णू स्वारूप्य मिळालं. मग ह्या लोकांचं काय? ज्यावेळेस हे सुद्धा भागवताचं मनन चिंतन करतील त्यावेळेस त्यांना भागवताचं संपूर्ण श्रेय मिळेल असं सांगून ते दिव्य विमान निघालं. मग त्यानंतर पुन्हा एकदा भागवताचं आयोजन गोकर्णाने केलं आणि त्याच्या सांगतेला स्वतः श्रीमन नारायण आले आणि गोकर्णासह सर्वांना घेऊन वैकुंठाला गेले. असो हा भागवत महात्म्य आलेला आहे. सांगण्याचं तात्पर्य इतकं की ज्या धुंदुकारीच्या उद्धारासाठी विविध प्रकारच्या तीर्थक्षेत्रातलं तर्पण आणि पिंडदान पितृकर्म कामी आलं नाही, तिथे फक्त कामी आलं श्रीमद भागवत. म्हणून गेल्या काही काळामध्ये कोरोनासारखी महामारी आलेली आहे, आलेली होती. त्या महामारीमध्ये जणू काही सरपण एखाद्या चुलीमध्ये एकावर एक रचावं तसं प्रत्येक ज्या ज्या व्यक्तींनी देह सोडला, मृत्युमुखी पडले, त्यांचा देहावर कुठल्याही प्रकारचं प्रायश्चित्त नाही, कुठल्याही प्रकारच्या अंत्येष्टीचे प्रयोग नाही, फक्त उचलायचं आणि चितेवर रचायचे. असं करत करत त्या सर्वांना फक्त भडाग्नी मिळाला. त्यांचे कुठल्याही प्रकारचे मासिक श्राद्ध करता आले नाही, वर्ष श्राद्ध करता आले नाही, कुठल्याही प्रकारचा दान धर्म त्यांच्यासाठी करता आला नाही. मग त्या लोकांच्या प्रगतीमध्ये येणारे अडथळे आपण कशा पद्धतीने निर्मुक्त करू शकतो? कारण त्यांचा देह तरी पुन्हा मागवू शकत नाही, त्याचा अंत्येष्टी पण करू शकत नाही, मग काय करू शकतो या व्यक्तींसाठी? किंवा आता सध्याच्या परिस्थितीमध्ये मंत्राग्नी कुठल्याही प्रेतांना किंवा कुठल्याही मृताला देता येत नाहीत, कारण की त्याचं ज्ञान असणाऱ्या पुरोहितांची संख्या कमी आहे. साधारण जनतेला ज्ञान नाही. जास्तीत जास्त लाकडांपेक्षा आपण चंदनाची लाकडं घेऊ, ते प्रेत तिच्यावर ठेवू, रॉकेलच्या ऐवजी तूप टाकू, कापूर घालू, परंतु मंत्राग्नीचं काय? अनेक प्रकारचे श्राद्धविधी आपण व्यवस्थित करतो आहोत का? अंत्येष्टी करताना तो व्यक्ती गेल्यापासून चितेवर ठेवेपर्यंत अनेक प्रकारच्या टप्प्यावर पिंडदान आणि विधी असतात, ते तर आपण करत सुद्धा नाही. गरुड पुराण जर कोणी वाचलं किंवा ऐकलं असेल त्यांना सर्वही लक्षात येते मग काय म्हणायचंय ते. मग ज्यावेळेस आपल्या पितृकर्म धड नीट होत नाहीत, काहींचे पितर किंवा पूर्वज हे निघून गेले घरातून आणि आले नाहीत, ते जिवंत आहे का मृत आहे तेही माहिती नाही. काहींना पाणी सुद्धा मिळत नाही जाताना, काही जरून वाळतात, काही आत्महत्येने जातात. मग अशा पूर्वजांच्या उद्धारासाठी काय करू शकतो आपण? तर एकच पर्याय आहे, श्रीमद भागवताचं पारायण. आणि ते सुद्धा कुठे करत आहोत? ज्या ठिकाणी भागवत घडलं त्या ठिकाणी हे श्रीमद भागवत करण्याचा आपल्याला महायोग येत आहे. म्हणून आवर्जून सर्वांनी या श्रीमद भागवतामध्ये सहभागी व्हा आणि आपल्या अशा दुर्मरणी गेलेल्या पूर्वजांच्या उद्धारासाठी काहीतरी करूया. कारण असं शास्त्रवचन आहे की ज्यावेळेस आपल्या वंशातला एखादा व्यक्ती भागवतादी पारायण करण्यासाठी मथुरादी क्षेत्रामध्ये जातो त्यावेळेस पितृलोकातले जेवढे पूर्वज आहेत ना ते आनंदोत्सव साजरा करतात की माझ्या वंशातला कोणीतरी जातोय त्या ठिकाणी भागवत करण्यासाठी, की त्यामुळे आमच्या दुर्मरणाला, आमच्या दुर्गतीला कुठेतरी निवृत्ती मिळेल आणि आम्हाला भगवंताची प्राप्ती होईल. म्हणून अशाच पद्धतीने आपण सर्व जात आहोत भागवतासाठी. म्हणून आवर्जून आपापल्या सेवा केंद्रामध्ये संपर्क साधा आणि आपल्या भागवताची नोंदणी पूर्ण करा, कारण फार कमी लोकांना बसण्यासाठी जागा उपलब्ध आहे. म्हणून लवकरात लवकर आपली नोंदणी करा आणि येत्या सत्तावीस जून ते चार जुलै या कालावधीमध्ये श्रीमद भागवतासाठी एकत्रित भेटूया श्री क्षेत्र गोवर्धन येथे. Shri Swami Samarth. श्री माता.